नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कृषी पुरस्काराचं मुंबई येथे रविवारी वितरण, कृषिमंत्री धनंजय मुंडे यांची माहिती. सेलू येथे पंधरा ऑक्टोबरपासून श्रीराम कथेचं आयोजन. युवा सेना जिल्हाप्रमुखपदी आप्पाराव वावरे यांची नियुक्ती. सायकल मॅरेथॉन स्पर्धेत विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. गाव तेथे शाखा स्थापन करणार मिनाज कादरी. साहित्यिक बाबूराव पाईकराव पुरस्काराने सन्मानित. शेख राहिल यास Best Students of the Year पुरस्कार. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत राज्यात कृषी, फलोत्पादन आणि संलग्न क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शेतकरी, व्यक्ती, संस्था तसेच अधिकारी आणि कर्मचारी यांना देण्यात येणाऱ्या कृषी पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम एकोणतीस सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मुंबई येथील National Sports Club of India, Worli येथे आयोजित करण्यात आल्याची माहिती कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली आहे. अयोध्या येथील श्रीरामजन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यासचे कोषाध्यक्ष राष्ट्रसंत परमपूज्य स्वामी गोविंद देव गिरीजी महाराज यांच्या ओजस्वी वाणीतून सेलू येथे पंधरा ते तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत श्रीरामकथेचं आयोजन करण्यात आलं आहे. या भव्य आयोजनाच्या पार्श्वभूमीवर विविध समित्यांचं गठीत करण्यात आलं असून समित्यांच्या बैठकांमधून कथेच्या यशस्वी आयोजनावर भर देण्यात आला आहे. कथेच्या निमित्तानं मंगळवार दिनांक पंधरा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ वाजता श्री केशवराज बाबासाहेब मंदिर ते श्री बालाजी मंदिरपर्यंत शोभायात्रा काढण्यात येणार आहे. परभणी विधानसभेचे भूमिपुत्र आप्पाराव वावरे पाटील यांची युवा सेना जिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा परभणी शहरातील विसावा फाटा येथे भव्य सत्कार करण्यात आला आणि त्या ठिकाणापासून त्यांची बाईक रॅली काढण्यात आली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आप्पाराव वावरे यांच्या कामाची दखल घेत त्यांची या पदी नियुक्ती केली आहे. परभणी शहर महापालिकेच्या वतीनं स्वच्छता ही सेवा या पंधरवड्यानिमित्त विविध मैदानी स्पर्धा घेण्यात येत आहेत. शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मॅरेथॉन सायकलिंग स्पर्धा घेण्यात आली. यामध्ये जवळपास दोनशे वीस खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या या स्पर्धेचं उद्घाटन वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मकसूद पठाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी महानगरपालिका नगर सचिव विकास रत्नपारखी, डॉक्टर केदार खटिंग, पोलीस उपनिरीक्षक लहाने, त्याचबरोबर सायकलिंग स्पर्धा समन्वयक रणजित काकडे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहरातील अल्पसंख्याक मुस्लिम बांधवांनी एकजूट करून गाव तेथे काँग्रेस अल्पसंख्याक विभागाच्या शाखा उघडाव्यात असं आवाहन अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी यांनी केलं आहे. परभणी येथील काँग्रेस भवन येथे आयोजित अल्पसंख्याक विभागाच्या बैठकीत ते बोलत होते. यावेळी पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली. कार्यक्रमास प्राध्यापक रामभाऊ गाडगे, त्याचबरोबर माजी नगरसेवक शेख खाजा, त्याचबरोबर हाजी खिजर अहमद खान आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील कैलासवासी बाबूराव देशमुख माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील सहशिक्षक साहित्यिक बाबूराव पाईकराव यांना हिंदी दिनानिमित्त नैनिताल उत्तराखंड येथील प्राची डिजिटल पब्लिकेशन यांच्याकडून दिला जाणारा दोन हजार चोवीसचा भारतेंद्र हरिश्चंद्र हिंदी लेखक सन्मान पुरस्कार प्राप्त झाला आहे. याबद्दल प्राध्यापक तानाजी मेटकर आणि प्राध्यापक राजेश पंडित यांच्यासह इतर शिक्षकवृंदांनी त्यांचा सत्कार केला. छत्रपती संभाजीनगर येथे सायली चॅरिटेबल ट्रस्ट होमिओपॅथी वैद्यकीय महाविद्यालयामध्ये अंतिम वर्षात शिक्षण घेत असलेला शेख राहील यास त्याच्या उत्कृष्ट कार्याबद्दल कॉलेजच्या वतीनं Best Students of the Year हा पुरस्कार नुकताच देऊन त्याचा सत्कार करण्यात आला. त्याच्या या यशाबद्दल सेलू येथील अल्फलाह एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी अध्यक्ष इंजिनियर अनिस कुरेशी, सचिव हाजी शफी अली खान, कोषाध्यक्ष हाजी पठाण निसार, हाजी रफिक शेख आदींनी त्याचं कौतुक केलं आहे. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.